ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुहागर तालुका प्रेस क्लबच्या अध्यक्षपदी दिनेश चव्हाण, उपाध्यक्षपदी गणेश किर्वे यांची फेरनिवड. गुहागर तालुका प्रेस क्लबच्या अध्यक्षपदी दिनेश चव्हाण, उपाध्यक्षपदी गणेश किर्वे यांची फेरनिवड करण्यात आली. गुहागर तालुका प्रेस क्लब गुहागरची वार्षिक सभा शृंगारतळी येथील गुहागर टाइम्सच्या कार्यालयात संपन्न झाली. या सभेच्या अध्यक्षस्थानी प्रेस क्लबचे सल्लागार निसार खान हे होते.
प्रेस क्लबचे सचिव सुरेश आंबेकर यांनी मागील सभेचे इतिवृत्त वाचन केले व त्याला मंजुरी घेण्यात आली. जमा खर्चाचा आढावा सादर करण्यात आला. या सभेमध्ये पुढील दोन वर्षासाठी नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यामध्ये अध्यक्षपदी दिनेश चव्हाण यांची तिसऱ्यांदा फेरनिवड करण्यात आली. तसेच उपाध्यक्षपदी गणेश किर्वे यांचीही चौथ्यांदा फेरनिवड करण्यात आली. सचिवपदी योगेश तेलगडे, सहसचिवपदी प्रशांत चव्हाण, खजिनदारपदी सुरेश आंबेकरसह खजिनदारपदी गजानन जाधव तर सदस्यपदी उमेश शिंदे, विनोद चव्हाण, उत्तम पवार, अमोल पोवळे तर सल्लागारपदी निसार खान व पराग कांबळे यांची एकमताने निवड करण्यात आली. नूतन कार्यकारिणीचे अभिनंदन करण्यात आले. सहा जानेवारी पत्रकार दिन साजरा करण्याबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी प्रेस क्लबचे अध्यक्ष दिनेश चव्हाण यांनी पुढील काळामध्ये सर्व पत्रकार बंधूंना विश्वासात घेऊन काम करणार असल्याचं सांगितलं. सभेचे अध्यक्ष व सल्लागार निसार खान यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. शेवटी संस्थेचे खजिनदार सुरेश आंबेकर यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.